पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा कराड येथे होते आणि अ, दुपारी एकचं वेळ असल्यामुळं प्रचंड रणरणत्या उन्हामध्ये लाखो लोक इथे येणार आहेत. मात्र पाण्याची सोय विशेषतः या ठिकाणी भाजपच्या वतीने करण्यात आलेली आहे आणि विशेष त्यांचे भाजपचे कार्यकर्ते म्हणजेच प्रदेश कार्यकारिणीचे निमंत्रित सदस्य विकास गायकवाड यांनी ही पाण्याची सोय या ठिकाणी उचललेली आहे. अ, विकासजी, काय कशी सोय केलेली आहे?
आज अ, या सभेसाठी दीड लाख दोन लाख लोक येणार आहेत, तर या लोकांसाठी पाण्याचे पाच हजार जार आणि पन्नास हजार बॉटल बॉटल गेटच्या बाहेर प्रत्येक पार्किंगमध्ये ठेवण्यात आले आहेत आणि जार प्रत्येक अ, डिपार्टमेंट प्रत्येक ह्यात साधारणतः अ, वीस वीस जार प्रत्येक ह्यात चाळीस हे आहेत आणि शंभर लोक त्या जारच्या भोवती पाणी देण्यासाठी आणि ग्लास उचलण्यासाठी शंभर लोकांचे नियोजन तिथं केलेलं आहे. अ, पाणी कमी पडून द्यायचं नाही, कारण हे एवढ्या उन्हाच्या ह्याच्यामध्ये सभा असल्यामुळे पाण्याची जास्त गरज असल्याकारणाने भरपूर पाण्याची सोय केलेली आहे. पाणी कमी पडणार नाही ह्याची दखल आम्ही आमचे मित्र गणेशभाऊ असतील, तानाजीराव असतील, आमची जिल्ह्याची कमिटी आहे, त्या कमिटीच्या माध्यमातून ही पाणी पुरवठा आम्ही काम हाती घेतलेलं आहे मोदींच्या सभेत.
तुम्ही नागरिकांना काय आवाहन कराल? पाणी घेताना, बाटली आणताना किंवा बाट बॉटल आत आणायला परमिशन आहे का का जार हं.
आता बॉटल आणण्यासाठी परमिशन नाही, पण जारपाशी जे पाण्याचे ग्लास आहेत त्या ग्लासमध्ये पाणी घेऊन ज्या जारचे नळ बंद करून पाणी कसे वाचवता येईल त्याचा प्रयत्न करावा आणि एक्स्ट्रा पाणी कोणी जेवढे लागायचे तेवढेच पाणी घेऊन बाकीचे पाणी अ, जारमध्येच हे करून ग्लास तिथं डिस्पेनमध्ये टाकावेत ही विनंती करण्यात येईल.
हां. तर हे होते विकास गायकवाड. खरं तर अ, पाणी खूप महत्त्वाचं आहे. कशा पद्धतीनं बॉटल्सची आणि जारची या ठिकाणी सोय केलेली आहे. मात्र लोकांनी सुद्धा शिस्तीमध्ये पाणी अ, खरं तर इथं घ्यावं असं आवाहनसुद्धा त्यांनी केलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट वैभवसह विकास भोसले, Maharashtra Live, Karad.